मस्त रटरट उकळणारा अंड्याचा रस्सा, बरोबर गरमागरम वाफाळता भात, गरमागरम भाकरी आणि त्यात कडाक्याची थंडी पडली असेल तर हे कॉम्बिनेशन काही औरच. तर कोकणी पद्धतीने अंड्याचा रस्सा बनवायला अगदी सोपा आहे आणि प्रत्येक वेळी कडाक्याची थंडीच हवी असं काही नाही, तर चवीला खूप छान असल्यामुळे केव्हाही एन्जॉय करू शकतो अशी ही रेसिपी आहे. बनवायलासुद्धा तितकीच सोपी, घरी असलेल्या किरकोळ साहित्यामधून बनवली जाते. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी मी इथे एक मोठा कांदा घेतला होता की जो तेलात परतून घेतला आहे. त्यामध्ये 7-8 पाकळ्या लसणीच्या आणि 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा हे व्यवस्थित भाजून घेतलं आहे. जितका कांदा त्याच्या अर्ध खोबरं घेतलं आहे सुकं आणि ते भाजून घेतलं आहे. हिरवी कोथिंबीर घेतली आहे. तर कांदा आळल्यामुळे तो इक्वल असल्यासारखा वाटतो आहे, पण कांदा जेव्हा घेतला होता तेव्हा खोबऱ्याच्या दुप्पट होता. आता हे जे सर्व आहे मिश्रण ते आपण वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता वाटलं तर चव खूप छान लागते, जरासं जाडसर राहू शकतं. तर अशा प्रकारे वाटून घ्या, पाणी घालून वाटलं तरी काही हरकत नाही. आता पुढच्या कृतीसाठी मी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आणि एक 7-8 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. याच्यामुळे चव खूप चांगली लागते. आणि लसणीच्या पाकळ्यासुद्धा हलक्या गुलाबी रंगावरती परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे लसूणसुद्धा खाताना चांगली लागते आणि पदार्थाला त्याची चवसुद्धा येते. आता जे आपण वाटण केलं होतं ते वाटण आपण या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर वाटण सगळं वापरलं तरीसुद्धा चालू शकेल, नाहीतर आपल्याला रस्सा किती हवा याच्यावर वाटपाचं प्रमाण कमी जास्त करावं. वाटप बऱ्यापैकी परतून झालं की त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि आपल्या आवडीप्रमाणे तिखट घालून घ्यायचं. आणि इथे गरम मसाला घालून घेते मी. तुम्ही गरम मसाल्याच्या ऐवजी चिकन मसाला वापरला तरीसुद्धा चालू शकेल. 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीनुसार मसाला घालून घ्यायचा. मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं की त्याच्यामध्ये नंतर आपण कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. हे इथं मी मिक्सरलाच विसळा मारून घेतला आहे कोमट पाण्याचा आणि साधारण 1 ते 1.5 पेला ग्लास मोठा पाणी मी इथे घातलेलं आहे. जर अजून पातळ हवं असेल तर पाणी अजून घातलं तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे आणि या सर्वांना उकळी येऊ द्यायची आहे. तर आजचा जो रस्सा करते मी तो माझी मावशी आणि माझी आजी ज्या पद्धतीने करायची त्या पद्धतीने करते. अंड्याच्या रश्श्यामध्ये बहुतेक वेळा बटाटा घालायच्या त्या, कारण मग पुरवठ्यास पण येतं आणि सुरुवातीच्या काळामध्ये घरी लोकं खूप असायची, त्यामुळे कदाचित प्रत्येकाच्या वाट्याला पुरेसं अन्न यावं यासाठी भाजी वाढवण्याचीही पद्धत असावी. बटाटा खरं तर ऑप्शनल आहे, पण या रश्श्यामध्ये ना बटाट्याची चव खरंच खूप छान लागते. त्याच्यामुळे कधी जर अशा प्रकारे अंड्याचा रस्सा तुम्ही केला नसेल तर तोसुद्धा नक्की करून पहा. आपण आता हे जे बटाटे आहेत ते व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत या रश्श्यामध्ये. त्याच्यामुळे 1 ते 2 उकळ्या व्यवस्थित काढून घ्यायच्या. मसाला तर ऑलरेडी आपला शिजलेला आहेच, पण त्याचबरोबर बटाटासुद्धा व्यवस्थित शिजून जाईल. तर 1-2 व्यवस्थित उकळ्या आल्यानंतर तुम्ही बघू शकता की या जो रस्सा आहे त्याला कट पण छान सुटलेला आहे आणि खरंच सांगते अतिशय सुरेख वास येतो या रश्श्याचा, की एक चाळवते ना आपली भूक, तसं होतंय सध्या. थोडीशी कोथिंबीर घालून घेते, म्हणजे कोथिंबीरीची चवसुद्धा या रश्श्याला व्यवस्थित लागेल. तर आत्ता अंडी मी उकळून घेतलेली आहेत यामध्ये टाकण्यासाठी. तुम्हाला जर आवडत असेल तर उकळणाऱ्या रश्श्यामध्ये डायरेक्ट अंडी फोडली तरी चालतील, पण त्या ठिकाणी तुम्हाला फक्त पसरट तवा किंवा जो खोलगट पॅन असतो त्याच्यामध्ये ही अंडी करायला लागतील. तर इथे मी अंडी उकळून घेतलेत आणि त्याला खाचा पाडून घेतल्यात फक्त, जरासं जे काही रस्सा वगैरे आहे त्याचा मसाला अंड्यामध्ये मुरावा यासाठी. तर हे मी या उकळी आलेल्या रश्श्यामध्ये टाकून घेते. बटाटे शिजलेत, व्यवस्थित वाटप शिजलेलं आहे. आता अंड्याला काय शिजली असल्यामुळे जास्त काही वेळ नाही लागत, एक हलकीशी उकळी येऊ द्यायची आणि कोथिंबीर घालून घ्यायची. त्याच्यामुळे रस्सा व्यवस्थित चवीला चांगला होतो. अंड्यांमध्ये सुद्धा बऱ्यापैकी मीठ वगैरे शोषून घेतल्यामुळे त्यांची पण चव चांगली लागते. तर अशा प्रकारे झटपट होणारा असा आणि अतिशय चवीला सुरेख असा हा कोकणी पद्धतीने अंड्याचा रस्सा तयार झालेला आहे आणि बटाटे घातल्यामुळे खरंच याची चव खूप अप्रतिम लागते. गरमागरम भात, तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरीसुद्धा चवीला अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे तुम्ही कधी अंड्याचा रस्सा केला नसेल तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या kokani_thhat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.